Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बनवणार आहोत फक्त कांदा आणि टोमॅटो वापरून खूप सोपा आणि झटपट होणारा पास्ता. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी एका भांड्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यात थोडं मीठ आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यात पास्ता टाकायचा आहे आणि आठ ते दहा मिनटं पास्ता व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर यासाठी मी बारीक कांदा, टोमॅटो चिरून घेतलेला आहे. यानंतर कढईमध्ये मी थोडंसं बटर टाकलेलं आहे आणि तेल टाकलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला मिरच्या टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यानंतर कांदे टाकून व्यवस्थित परत एकदा कांदे लाल होईपर्यंत परतायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कांदे लालसर भाजल्यानंतर यात आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटो पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. यानंतर मी यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर लाल तिखट, गरम मसाला आणि टोमॅटो सॉ सॉस टाकलेला आहे. तर टोमॅटो सॉसने टेस्ट एकदम छान येते, तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम कमी साहित्यात होणारा पास्ता आहे आणि टेस्टला पण एकदम छान आहे. यानंतर शिजवलेला पास्ता मी टाकलेला आहे. पास्ता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे पूर्ण मसाल्यामध्ये आणि दोन मिन मिनटं शिजवून घ्यायचा आहे. यानंतर तुम्ही बघू शकता घरच्या घरी झालेला आपला पास्ता खूप छान, खूप टेस्टी होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि रेसिपी शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.